राष्ट्रवादीच्या शिबिरात जयंत पाटलांच्या नाराजीची चर्चा, नाशिकमध्ये उशिराने पोहोचतात, नेमकं काय घडलं? राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये रविवारी दिनांक 14 सप्टेंबर एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाला माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अनुपस्थित होते. जयंत पाटील अनुपस्थित असल्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र शिबिराला जयंत पाटील हे उशिराने दाखल झाले. जयंत पाटील आल्यानंतर ज्या ठिकाणी पक्षाचे शिबिर सुरू आहे तिथे बाहेरच्या बाजूला होम हवन केलं जात आहे. पितृपक्षाच्या निमित्ताने दरवर्षी स्वामीनारायण ट्रस्टच्या वतीने होम हवन केले जाते. याविषयी जयंत पाटील यांना कल्पना नव्हती. जयंत पाटील हे गाडीतून उतरल्यानंतर थेट होम हवनाच्या दिशेने गेले. कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, तोपर्यंत जयंत पाटील मंडपापर्यंत पोहोचले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नाशिकमध्ये रविवारी 14 सप्टेंबर रोजी एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाला माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अनुपस्थित होते. जयंत पाटील अनुपस्थित असल्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा रंगल्या. मात्र या शिबिराला जयंत पाटील हे उशिराने दाखल झाले. जयंत पाटील आल्यानंतर ज्या ठिकाणी पक्षाचे शिबिर सुरू आहे तिथे बाहेरच्या बाजूला होम हवन केलं जात आहे. पितृपक्षाच्या निमित्ताने दरवर्षी स्वामीनारायण ट्रस्टच्या वतीनं होम हवन केलं जातं. याविषयी जयंत पाटील यांना कल्पना नव्हती. पाटील हे गाडीतून उतरल्यानंतर थेट होम हवनाच्या दिशेने गेले. कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला.
मला जरा वाटलं की दारातच होम चालू आहे, काय भानगड आहे, म्हणून ते होम कोण करतायत काय जरा चौकशी करायला गेलो. होईल ना, आता दिवसभरात काय होतं ते संध्याकाळी तुम्हाला ब्रीफ केलं जाईल.
विधानसभा निवडणुकीनंतर अशा पद्धतीचे
हो, नाशिक हे राष्ट्रवादीचं एक बलस्थान आहे आणि नाशिकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी एक शिबिर होत आहे आणि मला वाटतं संध्याकाळपर्यंत बरेच वक्ते बोलणार आहेत. संध्याकाळी आपल्याला काय झालं हे सांगण्याची व्यवस्था होईल अशी आशा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.